किसान जन आंदोलन भारतच्यावतीने विविध मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर बैलगाडी मोर्चा धडकला. Sun Maharashtra News, Nanded. आज देशातील शेतकरी हा डबघाईला आला असून राज्य व केंद्र सरकार त्यांच्या हिताचे कोणतेच निर्णय घेत नसून त्यांच्या मालाला योग्य भाव मिळत नाही व त्यांच्यावर GST लावून लाखो रुपयाची कमाई करत असल्यामुळे आज शेतकरी अतिशय बिकट परिस्थितीतून जात आहे. या शेतकऱ्याला त्वरित मदत करावी या मागणीसाठी किसान जन आंदोलन भारतचे संस्थापक अध्यक्ष सचिन कासलीवाल यांच्या नेतृत्वाखाली आज बैलगाडी मोर्चा काढून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. हा मोर्चा अण्णाभाऊ साठे पुतळ्याला अभिवादन करून हिंगोली गेट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. त्या ठिकाणी सचिन कासलीवाल यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून 16 मागण्याचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. पाहूया special report, Sun Maharashtra News, Nanded.
Annabhau Sathe ला जवळून नांदेडमधून हे मोर्चा निघालेला आहे. हजारोच्या संख्यामध्ये शेतकरी बांधव, सर्व इतर दुसरे प्रत्येक देशाचे अलग अलग संघटनाचे लोक, सगळे लोक आलेले आहे आणि हे मोर्चा आपल्या कलेक्टर ऑफिसच्या समोर आलेला आहे. हे आंदोलन आहे, धडक मोर्चा आहे. हे धडक असं देणार की देशाची गव्हर्नमेंट झुकून जाणारच आहे. बैलगाड्या जवळजवळ 15 एक असतील आणि कुठपर्यंत लोक आहे आणि कुठपर्यंत किती हजारोमध्ये संख्या आहे मला दिसणार झाले. द्वेष आहे, राग आहे गव्हर्नमेंट बद्दल, गव्हर्नमेंटच्या नियमाबद्दल, भ्रष्टाचार बद्दल. आता थांबवायचं आहे. पुढं दररोजच हे आंदोलन होणार आहे. 8-8 दिवसानंतर प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये होणार आहे, प्रत्येक स्टेटमध्ये होणार आहे. किसान जन आंदोलन महाराष्ट्राचा नाही, पूर्ण देशाचा आंदोलन आहे. किसान जन आंदोलन भारत नाव आहे. मी किसान जन आंदोलनचं राष्ट्रीय अध्यक्ष आहो आणि जोपर्यंत माझ्या जीवात जीव राहणार आहे तोपर्यंत मी न्याय भेटून सगळ्या देणार आहे आणि देणार आहे.